राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. मान्सून रखडणार, खरीप पेरण्या लांबणीवरती जाण्याची शक्यता, अवकाळी गारपिटीचा फटका बसणार, पेरण्या पुढे ढकलण्याचे आव्हान. राज्यामध्ये सुमारे बारा दिवस आधी दाखल झालेल्या मान्सूनचा प्रवास रखडलेला असून किमान दहा जूनपर्यंत हा प्रवास थांबलेला असेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये अशा प्रकारचे आवाहन राज्याच्या कृषी विभागाने केलेले आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सरसकट लाभ देणे हे आमची चूक झाली, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कबुली. पत्रकारांशी बोलताना अजित पवार काय म्हटले बघा. लाडकी बहीण योजना सुरू करताना निकष तपासण्यासाठी पुरेसा आम्हाला कालावधी न मिळाल्यामुळे सरकारी नोकरी असलेले, घरी कार असलेले आणि अडीच लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेले लाभार्थी सुद्धा या योजनेमध्ये लाभ घेऊ शकले. हा लाभ घेतल्यानंतर कोणतीही कारवाई केली जाणार नाही. मात्र आता अपात्र लाभार्थ्यांना योजनेमधून वगळण्यात येत आहे. सरसकट सर्वांना लाभ देणे ही आमची चूक झालेली आहे, अशा प्रकारची कबुली उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याचे पुढील वर्षी ध्वजारोहण एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून प्रारंभ होणार, अमृतस्नान तारखा जाहीर. सीमापार दहशतवादामुळे सिंधू जल वाटप करार स्थगित करण्यात आलेला आहे. संयुक्त राष्ट्रामध्ये भारताने पाकिस्तानला चांगलेच ठणकावले, पाकिस्तानकडून सतत होतोय विश्वासघात. एकात्मिक पाठ्यपुस्तक योजना अखेर गुंडाळली, पाच वर्षानंतर प्रत्येक विषयाची स्वतंत्र पुस्तके येणार, नवीन शैक्षणिक वर्षामध्ये अंमलबजावणी. सातारा जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्रावरती बारा भरारी पथकांचा वाद, शेतकऱ्यांची फसवणूक झाल्यास दुकानांवरती होणार कारवाई, खरीप हंगामासाठी कृषी विभाग सज्ज. बियाण्यांची गरजेपेक्षा पाच पॉईंट चौऱ्याण्णव लाख क्विंटलने अधिक उपलब्धता, गरज एकोणीस लाख क्विंटल, उपलब्धता पंचवीस पॉईंट आठ लाख क्विंटलची. अक्कलकोट तालुक्यामध्ये खरीप पेरणीला सुरुवात झालेली असून पेरणीसाठी घाई न करण्याचे कृषी तज्ज्ञांचे आवाहन, यंदा मान्सून लवकरच दाखल. महाराष्ट्रामध्ये मान्सून स्तब्ध, ईशान्य भारतामध्ये जोरदार प्रगती, स्थानिक वातावरणामुळे काही भागांमध्ये पावसाचा इशारा. विदर्भामध्ये तीन ते पाच जूनपर्यंत येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, तर सहा जूनपासून कोरड्या वातावरणाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. कडेगाव तालुक्यामध्ये आले गेले, पिकांची लागवड क्षेत्र घटले, एकशे पाच रुपयांचा दर आला चाळीस रुपयांवरती, पावसामुळे सुद्धा खोळंबा. रत्नागिरी एस टी आगारामध्ये नऊशे चाळीस पदे रिक्त आहेत, नोकरी भरती भूमिपुत्र कोकणवासियांना आता मिळणार संधी, लवकरच होणार चालक वाहकांची भरती. ॲग्रीस्टॅक डिजिटल प्लॅटफॉर्मवरती सातारा जिल्ह्यामधील चार पॉईंट पन्नास लाख शेतकरी नोंदणी सुरूच, एकाच आय डीवरती बळीराजाची संपूर्ण माहिती मिळणार. दक्षिणमध्ये पंचावन्न हजार हेक्टरवरती होणार पेरण्या, खरीपाच्या पार्श्वभूमीवरती कृषी विभाग सज्ज झालेला आहे, शेतकऱ्यांना पावसाची उघडीप मिळण्याची प्रतीक्षा. गतवर्षीपेक्षा यंदा दहा हजार हेक्टर पेरणी क्षेत्र वाढणार. मोहोळ तालुक्यामध्ये पेरणीपूर्व मशागत सुरू झालेली असून खते तसेच बी बियाण्यांसाठी शेतकऱ्यांची आता लगबग सुरू आहे.
पंचनाम्यासाठी अद्यापसुद्धा बांधावरती पोहोचेना यंत्रणा, शेतकरी संतप्त, अवकाळी पावसाने कोलमडले खरीपाचे गणित. चार दिवसाच्या खंडानंतर पुणे शहरामध्ये पावसाची हजेरी, स्तब्ध मान्सून किंचित सक्रिय, स्थानिक वातावरणामुळे पाऊस, मे अखेर विक्रमी पावसाची नोंद. जालना जिल्ह्यामध्ये खरीप हंगामासाठी बारा टक्के पीक कर्ज वाटप, एक हजार तीनशे एकोणीस कोटी पीक कर्ज वाटपाचे बँकांना उद्दिष्ट. जून महिन्यामध्ये कांद्याची आवक घटण्याची शक्यता, गुणवत्ता झाली कमी, पाऊस, तापमान, चढउताराचा धोका. पावसाचा कांदा पिकाला फटका बसलेला आहे. बाजारामध्ये सध्या गुणवत्तापूर्ण माल कमी येत आहे, त्यामुळे कांद्याचे भाव वाढलेले आहेत. जून महिन्यामध्ये कांदा आवक कमी राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. युक्रेनचा रशियावरती एअर स्ट्राईक, उद्ध्वस्त केली एक्केचाळीस लढाऊ विमाने. युक्रेनची मोठी कारवाई. रशियामध्ये चार हजार किलोमीटर आत कंटेनरमधून नेले ड्रोन, पाच हवाई तळांवरती हल्ला करण्यात आलेला आहे. रशियाच्या चारशे बहात्तर ड्रोन हल्ल्याचा चोख प्रत्युत्तर. सिंहस्थ कुंभ एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार. पहिले अमृतस्नान हे दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला होणार. नाशिक त्र्यंबकेश्वरमध्ये दोन अमृतस्नान समान मुहूर्तावरती. अमरावतीमध्ये गुजरातचे अठ्ठावीस लाख रुपयांचे प्रतिबंधित एच टी बी टी बियाणे जप्त करण्यात आलेले आहे. खासगी बसद्वारे नागपूर जाणार होते प्रतिबंधित बियाणे, कृषीच्या पथकाची कारवाई. कुंभमेळ्यासाठी नाशिकमध्ये साडेसहा हजार कोटी रुपयांची कामे पूर्ण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती, तयारीचा घेतला आढावा. ईशान्य भारतामध्ये पुराचे थैमान, आसाम, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, मणिपूरमध्ये पूरस्थिती गंभीर. आसाममध्ये चार लाख लोकांना फटका, दहा जणांचा मृत्यू झालेला असून सातशे जनावरे पुरामध्ये वाहून गेली. परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुदतवाढ संपली, पंच्याऐंशी हजार कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण. अकोला जिल्ह्यातील बेघर कच्च्या घरामधील कुटुंबांना मिळणार लाभ. घरकुल लाभार्थ्यांच्या अपेक्षांवरती पाणी, कुटुंबे लाभापासून वंचित, दोन वर्षांपासून प्रक्रियेमध्ये अडथळा, प्रशासनाकडे तातडीने कारवाईची मागणी. दुष्काळी अनुदान आणि पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी वाट बघत आहेत. मागील वर्षी शासनाच्या एक रुपया पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने पीक विमा उतरवलेला होता, परंतु सहा महिने उलटून सुद्धा काढणी पश्चात नुकसान भरपाई मिळालेली नाही, अशी खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. कपाशीचे व सोयाबीनचा विमा घेतलेला होता, पण भरपाई मिळाली नसल्यामुळे विजय काटकर यांनी सांगितलेले आहे. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये तीळ, वांगे, कोथिंबीरीचे पीक भुईसपाट झालेले असून पंचनाम्याची मागणी केली जात आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन लाख चौवेचाळीस हजार विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी मिळणार पुस्तके, त्र्याण्णव टक्के पाठ्यपुस्तके उपलब्ध. शिक्षण विभागाचे नियोजन, तालुका स्तरावरती पोहोचले पुस्तके. एकोणऐंशी रुपयाच्या दाखल्यासाठी दीडशे रुपयांची वसुली केली जात आहे. पालकांची सेतू केंद्र संचालकांकडे आर्थिक लूट.
दरडोई दूध उपलब्धता राज्याच्या तुलनेमध्ये कमी, पशुधन असून सुद्धा दुग्धसंस्था कोलमडल्या. कोरड्या हवामानामध्ये पेरणी धोक्याची, पावसाने घेतला ब्रेक. पुढील पाच दिवस पावसाची विश्रांती, हवामान विभागाचा अंदाज, योग्य पाऊस झाल्यानंतरच पेरणी करा. मागील उन्हाळ्यामध्ये पाणी पाजले, यंदा मिळणार पैसे. पाणी टंचाई कृती आराखडा, विहीर अधिग्रहण, टँकर मोबदल्यासाठी बावन्न लाखांचा निधी प्राप्त, लवकरच बँक खात्यामध्ये जमा करणार. अतिवृष्टी नापिकीमुळे अडचणी, शेतकऱ्यांना हवी पीक कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या अपेक्षा, पीक विम्याची भरपाई वेळेवरती मिळत नसल्याची व्यक्त केली खंत. सोनकास येथे शंभर एकरावरती होणार सरी वरंबा पद्धतीने पेरणी, वस्कलूम स्मार्ट पेरणी स्पर्धा, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळतोय प्रतिसाद. पावसाळ्यामध्ये ओट्यांवरतीच होणार शेतमालाचा लिलाव, रिसोड बाजार समितीचा निर्णय, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, सकाळी अकरा वाजेपर्यंतचीच आवक स्वीकारणार. लाखो रुपयांचा कांदा पावसाने झाला मातीमोल, नांदूर शिंगोटे परिसरामध्ये पावसाचा बसला फटका. करंजगाव शिंगवे परिसरामध्ये गाजर पिकांचे झाले मोठे नुकसान, शेतकऱ्यांना पंचनाम्याची प्रतीक्षा, उत्पादक झाले हवालदिल. नीलकंठा नदीवरील रस्ता वाहून गेला, पाण्यातून वाट काढत पंचनामे केले, पुलाचे काम दोन वर्षांपासून रखडले, रात्री उशिरापर्यंत अधिकारी बांधावरती, आठवड्यामध्ये अहवाल. भूमिहीनांचे स्वप्न सत्यामध्ये उतरणार, गावठाण जमिनीवरती घरकुल उभारणार. माळशिरस तालुक्यामध्ये सहा हजार चारशे त्र्याहत्तर घरकुल मंजूर, पाच हजार तीनशे दोन घरकुलांचा पहिला हप्ता जमा. एक वर्षानंतर सुद्धा नुकसानग्रस्त शेतकरी वेटिंगवरती, पंढरपूर तालुका कोट्यवधी रुपयांचे झाले होते नुकसान. खरीप नियोजनाला चांगल्या पावसाची साथ, मागील वर्षीच्या तुलनेमध्ये तीन हजार हेक्टरची झाली वाढ. वीज नसताना सव्वा लाखाचे बिल देणारा महावितरणाचा वरिष्ठ तंत्रज्ञ निलंबित, अधीक्षक अभियंत्याच्या आदेशाने झाली कारवाई. शेतकरी मानवी आरोग्यासाठी एक पीक पद्धती शेती धोकादायक, संमिश्र पीक शेती गरजेची, चक्री पीक पद्धती वापराचे कृषी अभ्यासकांचे आवाहन. आठवडाभराच्या बंदनंतर आजपासून हळदीचे बीट, खुल्या बाजारामध्ये पडले होते हळदीचे भाव. अवकाळी पावसावरती दहा शेतकऱ्यांनी केली हळदीची लागवड, मृग नक्षत्राची प्रतीक्षा, जवळा परिसरामध्ये शेती मशागतीची कामे झाली पूर्ण. खाद्यतेलावरील आयात शुल्क कमी, तूर विक्रीस मिळाला अत्यल्प प्रतिसाद, जालना बाजारपेठ सोने चांदीच्या दरामध्ये मोठी घसरण. टेंभुर्णी परिसरामध्ये पावसाने उघडीप देताच बळीराजाची मशागतीची लगबग सुरू, काही ठिकाणी मका लागवडीस प्रारंभ. लातूर ग्रामपंचायतीच्या उदासीनतेमुळे सहाशे कोटी रुपयांचा निधी खात्यावरच, पंधरावा वित्त आयोग पाच वर्षांमध्ये शासनाकडून चारशे शहाऐंशी कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी प्राप्त. खबरदार, खते बियाण्यांमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक व्हायला नको, आढावा बैठक संपन्न, आमदार अंतापूरकर यांचा कृषी अधिकाऱ्यांना इशारा.
वादळी वारा आणि पावसाने पेरणीच्या तोंडावरती शेतकऱ्यांचे मोडले कंबरडे. जाहूर महसूल मंडळामध्ये झाले मोठे नुकसान. पावसाची उघडीप मिळताच आंबा मंडळामध्ये चावड्यावर मूठ. यंदा उडीद तुरीचा पेरा वाढण्याची शक्यता. खरे बियाणे खरेदीसाठी दुकानावर होते गर्दी. अवकाळी पावसाच्या पाण्यामुळे ढिगाऱ्यामध्येच कांद्याची उगवण होत आहे. सांगवी शिवारामध्ये शंभर पोते कांदा भिजला. भूम परिसरामध्ये कृषी सहाय्यक तसेच ग्रामसेवक तलाठी पोहोचले बांधावरती. अवकाळी पावसामुळे नुकसानीचे पंचनामे सुरू. पंचनामा करण्यास गती मिळायला हवी. ई केवायसी पंचवीस टक्के अपूर्ण, अनेकांना धान्यापासून वंचित राहण्याची भीती. खरीपाच्या तोंडावरती सेलू कृषी विभाग वाऱ्यावरती. प्रमुख अधिकाऱ्यांची सर्वच पदे रिक्त. परभणी कृषी अधिकाऱ्यांवरती पदभार. गुजरातचे अठ्ठावीस लाख रुपयांचे एस टी बी टी बियाणे welcome पॉईंटवरती ट्रॅप. ट्रॅव्हल्सद्वारे नागपूर जाणार होते बोगस बियाणे. कृषीची मोठी कारवाई. पीडीकेव्हीच्या अकरा पीक वाणांना मान्यता. कृषी संशोधक व विकास समिती बैठकीमध्ये मोहर. याच हंगामामध्ये अंमलबजावणी होणार. अवकाळी पावसाच्या सर्वेक्षणाने शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण. सव्वीस मे नंतरच्या बरसलेल्या पावसाचे सर्वेक्षणाचे निर्देश. शेतकऱ्यांची केली जाते बोळवण. धानाच्या एम एस पीमध्ये केवळ एकोणसत्तर रुपयांची केली वाढ. अल्प नफा, श्रम जास्त, लागवड खर्चानुसार भाव केव्हा मिळणार? शेतकऱ्यांच्या आशेवरती यंदा सुद्धा फेरले पाणी. सौर संचय योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ. शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद. डिमांडची रक्कम सुद्धा केली जात आहे परत. शेतकरी दादा, ताडपत्री हवी की स्प्रे पंप, शंभर टक्के मिळेल मोफत. गडचिरोली जिल्ह्यामधील अनुसूचित जमातीच्या नागरिकांसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता विविध उत्पन्नवाढीच्या योजनांसाठी केंद्रवर्ती अर्थसंकल्पामधून अर्थसहाय्य दिले जाणार आहे. पंच्याऐंशी ते शंभर टक्के अनुदानावरती विविध साहित्य वितरित केले जाणार आहेत. ना हमीभाव ना प्रक्रिया उद्योग, भरडला जातोय धान उत्पादक शेतकरी. धानाची शेती होते तोट्याचा सौदा, पर्यायी पिकाकडे वळण्याची वेळ. रामटेक तालुक्यामध्ये पीक कर्जाचे केवळ दहा टक्के वाटप. शेतकऱ्यांना कर्ज देण्यामध्ये बँका उदासीन, कर्ज थकीत असल्याची बतावणी. यवतमाळ जिल्ह्यामध्ये खताचा सहा हजार मॅट्रिक टन बंपर स्टॉक. अत्यावश्यक खताचा समावेश, रॅक लागताच दुकानात होणार साठा. सेवानिवृत्तीचे पेन्शन तारखेच्या आतमध्ये जमा करा, अन्यथा न्यायालयामध्ये जाण्याचा निवेदनामधून दिला इशारा. गोकुळची गुंतवणूक ठेवी पाचशे बारा कोटींवरती. योगेश गोडबोले वासाच्या दुधास प्रति लिटर तीन रुपये वाढीव दर. शेतकऱ्यांनी फक्त वर्षभर राबायचे का? पदरी पडणार केवळ सहा हजार नऊशे पन्नास रुपये हमी दर. आजऱ्यामध्ये एकतीस सेवा केंद्रात पस्तीस प्रकारचे भात बियाणे विक्री. सुटे बियाणे खरेदी करणे टाळावे. वर्षाला तब्बल पंचवीस कोटी रुपयांचा युरिया जातोय उद्योगांच्या घशामध्ये. मुंबई, पुणे, ठाण्यातील उद्योगांसाठी पुरवठा, विक्रेत्यांचे संकलित करणारे रॅकेट, पर्दाफाशचे आव्हान. मेमधील दमदार पावसानंतर मशागतीला आला वेग. जळगाव जिल्ह्यामध्ये सात लाख पन्नास हजार हेक्टरवरती होणार खरीप पिकाची लागवड. तीन लाख पन्नास मॅट्रिक टन खताची मागणी.
धुळे तालुक्यातील हजारो लाभार्थ्यांना घरगुती उपयोगी भांड्यांचा संच वाटप. पावसाळ्याची चाहूल लागताच विक्रीसाठी जांभूळ बाजारामध्ये दाखल. दोनशे रुपये दराने होते विक्री. आरोग्यदायी फळ, मधुमेह व त्वचा विकारासाठी गुणकारी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.